लासलगाव येथील भक्तवत्सल्य बालाजी देवस्थानाच्या वतीने श्री कृष्ण जन्मोत्सव विविध कार्यक्रमांनी उत्साहात साजरा केला. बालाजी देवस्थानाच्या वतीने संपूर्ण मंदिर देवतांची मूर्ती सजवून रंगीबेरंगी फुलांनी झुल्याची सजावट करण्यात आली होती. गोविंदा बालसंस्कार केंद्रामार्फत कृष्ण जन्म समूह नृत्य कृष्ण बालसंस्काराच्या वतीने मिक्स कृष्णगीत सादर करून कृष्ण भगवानाची महाआरस नाटिका सादर करण्यात आली. त्यात अनेक बालगोपालांसह महिला नागरिकांनी रात्री ठीक 12 वाजता कृष्ण जन्मोत्सव साजरा करून रंगीबेरंगी फुलांनी सजवलेला झुला झुलवून भाविकांनी श्रीकृष्णाचे दर्शन घेऊन माखन दही काल्याचा प्रसाद घेतला.
गोविंदा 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 वेंकटरमणा गोविंदा गोविंदा भक्तवत्सला गोविंदा गोविंदा.
याबाबत श्रीकृष्ण भक्तांनी अधिक माहिती दिली.
गोविंदा बाल संस्कार केंद्र हे या देवस्थानच्या वतीने एक आयोजित केलं खूप चांगला असा उपक्रम आहे की जेणेकरून लहान मुलांच्या मनावर संस्काराचे शिलालेख कोरण्याचं काम हे देवस्थान करत आहे. आणि आजसुद्धा या कार्यक्रमामध्ये गोविंदा बाल संस्कार केंद्राच्या वतीने दोन भजनांवर खूप चांगल्या प्रकारचं नृत्य असं सादर करण्यात आलं. तसेच गोविंद सेविका इथल्या ज्या सर्व भगिनी आहे, आमच्या माता आहे, भगिनी आहे, मुली आहे, या सर्वांनी खूप चांगल्या प्रकारे श्रीकृष्णाची महारास म्हणून एक नाटिका आणि नृत्य त्यांनी सादर केलं. या कार्यक्रमामध्ये सर्वच स्तरावरून आम्हाला खूप प्रकारचं सहकार्य मिळालं. वेगवेगळ्या प्रकारचे भजनं झाले आणि त्यामध्ये भाविकांना जो आनंद मिळाला आहे तो एक अवर्णनीय आनंद आहे. अर्थात श्रीकृष्णाचा जन्म हाच मुळातला आनंद देणारा क्षण आहे आणि त्यात अशा या भाविकांच्या सहभागाने खूप प्रकारचा आम्हाला आनंद मिळालेला आहे. या सर्वांचे मी देवस्थानच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. जय श्रीकृष्ण.
गोविंदा गोविंदा.
या कार्यक्रमास माजी पंचायत समिती सदस्य प्रकाश पाटील, मोहन दायमा, संतोष डांगा, डॉक्टर श्रीनिवास दायमा, जगदीश कलंत्री, ओमजी व्यास, किशोर बोप, सागर पारिक, संतोष माठा, रितेश उपाध्ये, विक्रम उपाध्ये, बकरे सर, मधुसूदन राठी, महेश राठी, वसंतजी माठा, नितीन वाघ, निबिश पलोड, प्रकाश डांगा, श्रीधर दायमा, पसेन डांगा, विकास आहेर, अप्पा कुलकर्णी, नंदू बोंदाडे, उमेश पारिक, अशोक दायमा, भाऊ राठी, सचिन मालपानी, धनंजय मुंदडा, बालू मुंदडा, डॉक्टर संगीता सुरसे, निलंबरी वाघ, निलेश शर्मा, पंडितजी, कन्हैया लालजी शर्मा, सुदीम टर्ले, मनोहर जाधव तसेच गोविंद सेवक सेविका व लासलगाव महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र जाधव, लासलगाव.